पाचवड बस स्थानक परिसरामध्ये चामड्याच्या वस्तू या वाणिज्य आस्थापनेसाठी दिगंबर रघुनाथ कांबळे यांची निविदा प्रक्रियेद्वारे निवड होऊन देखील जागा न देता दुसरेच कोणाला तरी जागा देऊन फसवणूक केल्याची घटना पाचवड बस स्थानक परिसरामध्ये घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिगंबर रघुनाथ कांबळे राहणार खर्शी, तालुका जावली हे गेल्या अनेक वर्षांपासून चामड्याच्या वस्तू विक्री करून आणि दुरुस्तीचा व्यवसाय करत आहेत. एका प्रसिद्ध वर्तमानपत्रातून पाचवड बस स्थानक येथील मोकळी जागा भाड्याने देण्याबाबत निविदा जाहिरात पाहून कांबळे यांनी योग्य वेळी निविदा भरली होती. त्याप्रमाणे त्यांची सदर निवेदनासाठी निवड होऊन विभागीय नियंत्रक सातारा यांच्याकडून रीतसर निवडपत्र दिनांक पाच सप्टेंबर रोजी मिळाले होते. तरी दिगंबर रघुनाथ कांबळे यांना अद्याप जागा मिळाली नाही. उलट दुसरे कोणीतरी व्यक्तीस सदरील जागा देण्यात आली. यामुळे दिगंबर कांबळे यांच्यावर पात्र असून देखील अन्याय होत असल्याबाबत कांबळे यांनी पोलीस अधीक्षक सातारा आणि राज्य परिवहन मंडळ विभाग नियंत्रण सातारा यांना निवेदन देऊन लवकरात लवकर जागा मिळावी, अन्यथा मी संपूर्ण कुटुंबासहित आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे. पाहूया दिगंबर कांबळे आपल्या लाडक्या प्रतिनिधींशी बोलताना काय म्हणाले.
काय तुमचं नाव सांगा, काय माहिती विषय?
नमस्कार, जय भीम, जय रोहिदास. मी दिगंबर रघुनाथ कांबळे, राहणार खर्शी बारामुरे, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी दैनिक ऐक्य पेपर दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी आलेल्या पेपरच्या जाहिरातीप्रमाणे चामड्याची वस्तू ही निविदा पाचवड स्टँडवर करण्याची ठरविले. त्या अगोदर गोने साहेब आणि शिंदे साहेब यांची गाठभेट घेऊन मला ही जागा मिळेल का हे विचारून त्यांनी मला वाई येथे पाठवलं. वाईच्या मॅडम यांना भेटलो असता त्यांनी मला आश्वासन दिलं की वाई डेपोचे जे गोने साहेब आणि शिंदे साहेब आहेत ते तुम्हाला जागा दाखवतील, ती जागा तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर मी टेंडर भरले. टेंडर भरले असता त्याच्यानंतर पाच सहा महिन्याचा कालावधी गेला. त्याच्यात आचारसंहिता आणि इलेक्शन झालं. त्याच्यानंतर निविदा फुटल्या. फुटल्यानंतर माझं सिलेक्शन झालं. सिलेक्शन झाल्यानंतर काही दिवसानंतर आम्हाला विचारपूस करण्यासाठी ऑफिसला सातारा बोलवलं बोलवण्यात आलं. ते बोलवण्यात आले असता माझी निवड करण्यात आली. दुसरे माझे प्रतिस्पर्धी शिंदे हे वाई डेपोला शिपाई म्हणून आहेत. त्यांची निविदा पूर्ण नसताना सुद्धा त्यांना माझ्या बरोबर प्रतिस्पर्धी करून माझी निविदा, त्यांची महामंडळाची निविदा अठराशे एक रुपयाची होती, तरी मी दोन हजार रुपये भाडे ठरवले होते. तर त्या शिंदेंनी पंचवीसशे रुपये केले. समोर बोलता असता त्यांनी तीन हजार सांगितले आणि मला बत्तीसशे रुपये फायनल करून माझी निविदा बत्तीसशे रुपयावर फायनल केली.
तसं तुमच्याकडे निवडपत्र त्यांनी दिलंय का?
तशी त्यांनी मला निवडणूक पत्रक देऊन त्यांनी मला माझं काम पूर्ण झाले असं करून मला हे पत्र दिलं आणि सांगितलं तुम्ही वाईला जावा आणि वाईला जाऊन तिथल्या मॅडम शिंगटे मॅडम आहेत त्यांना घेऊन तिथून तुम्ही अग्रीमेंट वगैरे पूर्ण करा. राहिलेली रक्कम अठरा हजार सहाशे छत्तीस रुपये अशी मिळून चाळीस हजार रुपये मी डिपॉझिट केले आणि तीन महिन्याचे माझं त्यांनी भाडे पण वसूल केलेलं आहे. दुसरी गोष्ट, मला पत्र देताना त्यांनी मला शिंगटे मॅडम बोलल्या की शनिवारी माझी साप्ताहिक सुट्टी आहे, तुम्हाला सोमवारी येऊन जागा दाखवते. तरी मला सोमवार सांगून शनिवारी त्यांनी जे शिंदे त्यांच्या वाई डेपोला शिपाई आहेत त्यांना, त्यांचे तिथले कर्मचारी आहेत, शिपाई आहेत, त्यांच्याशी त्यांनी ओळखीचा फायदा आणि काय आर्थिक बाजूचं हे करून त्यांना शनिवारी जागा ती देण्यात आली.
ते- त्यांचेच कर्मचारी आहेत का ते?
आणि सोमवारी मी फोन केला असता मला बोलले त्यांना ती जागा दिलेली आहे, तुम्हाला दुसरी जागा देते. तरी पण मी माझ्या व्यवसायाचा विचार करून माझं चप्पल रिपेअरिंग पॉलिश याचं दुकान आहे, चमड्याची वस्तूंचं दुकान आहे, ते नजरेस पडावं म्हणून मी त्या दो जागेची निवड करून निविदा भरली होती. तर सहा सात महिने मी त्या जागे जागा मिळेल म्हणून मी ती निविदा पूर्ण केली आणि आता माझी त्यांनी फसवणूक केलेली आहे. ती जागा त्यांनी शिंदेना दिलेली आहे आणि तिथे एक शेड मारलेला आहे.
आता तुमची मागणी काय की ती जागा तुम्हाला मिळावी,
तीच जागा माझी मला मिळावी, माझ्या अधिकाराची जागा आहे.
तुमच्या अधिकाराची जागा आहे, त्यामुळे तुमची निवड व्हावी त्या ठिकाणी.
तसं मी विभाग नियंत्रण जिल्हा रोहन बांधा पलंगे साहेबांना पत्र के दिलेलं आहे.
ओके.
दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय, जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सातारा यांना मी तिन्ही चार ठिकाणी निवेदन दिलेले आहे. सात दिवसाची त्यांना मी मुदत मागितलेली आहे. सात दिवसात जर माझी मागणी पूर्ण नाही झाली तर मी माझ्या कुटुंबासह त्यांच्या ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहे.
वाई आगारातले जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांच्याकडे करार वगैरे करायचा होता त्यांनी तुम्ही भेटला का आणि त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
मी वाई आगाराचे शिंगटे मॅडम म्हणून आहेत, त्यांना मी मग बुधवारी येऊन भेटलो आणि त्यांना मी सांगितलं अग्रीमेंट करायचंय, तुमचं आधार कार्ड आणि हे द्या. तर मला त्यांनी सांगितलं आज होणार नाही, तर तुम्ही नंतर शुक्रवारीच करूया.
हम्म.
तरी त्यांची मी विनवणी केली असता त्यांनी मला आधार कार्ड वगैरे दिलं आणि म्हणजे मी सही करायला येते.
हम्म.
मी इथं शिंदे म्हणून आहे, त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट ॲफिडेविट वगैरे सर्व केलं आणि शेवटी सही करायला या बोललो तर त्या बोलले आज होणारच नाही, शुक्रवारीच होईल, अशी माझी वारंवार त्यांनी टाळाटाळच केली. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी मला सोमवारी जागा देते असं फायनल का सांगितलं आणि शनिवारीच त्यांनी शिंदे यांना जागा दिली, कारण त्यांचे हितसंबंध आणि त्यांचे तिथला शिपाई असल्या कारणाने त्यालाच ती जागा देण्यात आलेली आहे.
थोडक्यात वशिलेबाजीमुळे तुमचं अन्याय झाला.
वशील वशिल्याबाजी आणि त्यांनी आर्थिक तरतूद केलेली आहे. आणि ती जी टपरी आहे ते शिंदे शिपाई असताना ती टपरी ते स्वतः चालवू शकत नाहीत. आतापर्यंत चार ते पाच जणांनी मला स्वतः विचारलंय की त्या टपरीसाठी कोण जागा भेटत असेल भाडोत्री तरी बघा, दीड ते दोन लाख रुपये पाहिजे, तुम्हाला टपरी देणार आणि पाच हजार रुपये भाडे देणार.
द्यावं लागेल. तर ते स्वतः चालवणार नाही तरी सुद्धा त्यांना टपरी दिली आहे. मला सात महिने मला ती जागा दाखवून माझी फसवणूक केलेली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.